राज्यस्तरीय सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस. सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा राज्यस्तरीय सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला दरवर्षी पुरस्कार दिला जातो. वाघापूर गावचे बिनविरोध महिला सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते यांनी ग्रामीण भागाच्या विविध विकासाचा ध्यास घेऊन गावचा विकास करण्यासाठी प्रशासनाने ग्रामस्थांच्या मदतीने आपल्या गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध योजनांच्या सहाय्याने सर्वसामान्य जनतेसाठी विविध विकास कामे करून तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्याचे नावलौकिक मिळवलं. आपण आत्मविश्वासाने आणि जिद्दीने आपले ध्येय साध्य करीत आहात. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये खंबीरपणे उत्तुंग कामगिरी करून समाजाचे कल्याण करण्यासाठी सतत धडपड करत आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. संघर्षातून मिळणारे यश मोठे आहे. यामुळे राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड केली आहे. सरपंच सेवा संघाचे समर्थक बाबासाहेब पावसे पाटील यांच्या नेतृत्वाखालील तसेच शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री भाऊसाहेब वाकचौरे साहेब, ग्रामसेवक नेते एकनाथ ढाकणे साहेब यांच्या दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते व यादवराव पावशे पाटील, रोहित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्कार सोहळा रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथे संपन्न झाला. याचे ऐतिहासिक साक्षीदार व्हावे. प्रेरणा आणि प्रोत्साहन मानवी शक्ती वर्धकाचे कार्य करतात. आपल्या या कार्याचा गौरव व्हावा म्हणून स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीनं आपणास आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. आपण आपल्या पुढील काळात असे सामाजिक कामे करण्यासाठी ईश्वर शक्ती देवो. आपल्या पुढील भावी कार्यास सरपंच सेवा संघाच्या वतीनं व कृषीभूषण डॉक्टर महेंद्र रघुनाथ बराते यांच्या सौभाग्यवती बिनविरोध सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते यांना सरपंच सेवा महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पत्रकार सुनील आरोटे, कोतुळ.